नमस्कार. आज कोणतीही पूर्वतयारी न करता आपण सकाळच्या गडबडीत पौष्टिक आणि पटकन होणारी नाश्ता रेसिपी पाहणार आहोत. याकरिता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठी पालकची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याचसोबत एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे, जो आपण नाश्त्यामध्ये बनवतो उपीट, तो रवा इथे मी घेतलेला आहे. त्याच वाटीने अर्धा वाटी दही टाकून घेऊयात. अर्धा वाटी पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आपलं बेटर बनून तयार झालेलं आहे. आता हे बेटर एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये रवा टाकल्यामुळे आपण हे बेटर पाच मिनिटे फुलण्यासाठी ठेवून देऊया किंवा भिजण्यासाठी ठेवून देऊयात. पाच मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता रवा छान फुललेला आहे. आता या बेटरची कन्सिस्टन्सी आपण पाहून घेऊयात आणि त्यानंतर इथे मी अर्धा चमचा मीठ आणि चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घेत आहे. आता हे छान असं टाकून मिक्स करून घेऊयात. खाण्याचा सोडा नसेल तर तुम्ही इथे पाव चमचा इनो देखील टाकून घेऊ शकता आणि मिक्स करून गरम तव्यावरती आता याचे डोसे बनवून घेऊयात. जर का तुम्हाला बेटर थोडंसं घट्टसर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ शकता. आता गॅसवरती मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तव्याला थोडंसं तेल आणि पाणी लावून छान सेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर डोस्याचं बेटर टाकून अलगद हाताने डोसा पसरवून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही मी इथे कशा पद्धतीने हे पसरवून घेत आहे. अगदी पटकन बनते ही रेसिपी. पाच मिनिटाच्या आत तुमचा हा डोसा बनून तयार होतो. मध्यम आचेवरती आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. थोडासा वरून वाळला की यावरती मी अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मॅगी मसाला टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडती स्टफिंग इथे टाकून घेऊ शकता, जसे की बटाट्याची भाजी किंवा पनीरची स्टफिंग तुम्ही इथे टाकून घेऊ शकता. त्यानंतर वरून थोडंसं तेल लावून घेऊयात. तुम्ही बटर देखील इथे लावून घेऊ शकता आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. अगदी पाच मिनिटांच्या आत आपला हा डोसा बनून तयार होतो. तर सकाळच्या गडबडीमध्ये कोणतीही पूर्वतयारी न करता थंडीच्या दिवसात तुम्ही अशी पालकपासून पौष्टिक रेसिपी बनवू शकता, जी घरातल्या लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना नक्कीच आवडेल. आणि पाहू शकता मस्त असा कुरकुरीत डोसा बनून तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुमचे अभिप्राय मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तुमच्या एका लाईकने मला भरपूर प्रतिसाद भेटतं अशा नवनवीन रेसिपीज बनवण्यासाठी. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.